दादांनो, आत्ता 31 डिसेंबर येईल आणि दुसऱ्या दिवशी नवीन वर्ष. तुम्ही नवीन वर्ष साजरा करताय, अवश्य करा. दारू पिताय, अवश्य प्या, कारण मला माझ्या जवळचे पैसे द्यायचे नाहीत. पण दारू पिल्यानंतर एका गोष्टीचं लक्ष असू द्या की तुम्ही 1 जानेवारी साजरा करताय, कारण 1 जानेवारी म्हणजे नवीन वर्ष साजरा करणं किंवा 31 डिसेंबर साजरा करणं ही काय खूप मोठी आनंदाची गोष्ट नाही आपल्यासाठी. आपल्या आयुष्यातलं एक वर्ष संपलेलं असतं, एक वर्ष कमी झालेलं असतं आणि आपण आनंदानं नाचतोय, नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतोय. ठीक आहे, काही हरकत नाही. पण ज्या वेळेला तुम्ही नवीन वर्ष साजरा करायला जाताय, पार्ट्या करताय, दारू पिताय, टू व्हीलरवर घरी जाताना कशाही किंवा फोर व्हीलरमध्ये घरी जाताना तुम्ही कशाही गाड्या चालवताय ना, त्यावेळेला एक विचार करा फक्त की तुम्ही दारू पिऊन गाडीची चावी हातात घेऊन गाडीला चावी लावली की नक्की एक विचार डोक्यात आणा की आपण आत्ता नशेत गाडी चालवायलोय, पण आपण गाडी चालवत असताना जर आपल्याला नशेत काय झालं तर आपल्या कुटुंबाचा आधार कोण आहे? समजा तुमची आई असेल घरात, तर तुमची आई तुमच्या वाटेकडे आतुरतेने डोळे लावून बसलेली असेल की अरे माझा पोरगा पार्टी करायला गेलाय, आता घरी कधी येईल, त्या बिचारीनं अन्नपाणी खाल्लं नसेल. ही गोष्ट, ह्या गोष्टीची जाणीव तुमच्या डोक्यात राहू द्या, कारण तुमच्या आईनं तुम्हाला 9 महिने 9 दिवस पोटामध्ये सांभाळलं. तुम्ही बाहेर आल्यानंतर तुमचं हागणं मुतणं सगळं त्या माता माऊलीनं काढलेलं असतं. तुम्हाला एक गोष्ट सांगू का, लेकरू जोपर्यंत लहान आहे त्या लेकराचे बाळूते फिळूते धुताना त्या लेकराची घाण आईच्या नाकात जाऊन पोटात गेलेली असते. त्या आईनं तुम्हाला 21, 22, 23, 24 वर्षाचं होईपर्यंत हाताचा पाळणा करून सांभाळलेलं असतं. आणि आज तुम्ही एक घोट दारूचा घेऊन जर गाडी चालवताना तुम्ही कुठं ठोकलेत, तुमच्या शरीराचे तुकडे झाले, तर ती आई ही सहन करू शकेल का, हा मनात विचार आणा. दुसरी गोष्ट, जर तुमचं लग्न झालं असेल तर तुमची बायको घरी आतुरतेनं वाट बघत असेल की माझा नवरा पार्टीला गेलाय, बिचारा कसा येतो काय माहिती, जास्त जर पिला तर गाडीवर यायला आहे. आणि तुम्ही तुमच्या बायकोचा विचार करा, तिनं तिचे आईबाप सोडून तुमच्यासाठी तुमच्या घरी आलेली आहे. आणि समजा तुमचा ॲक्सिडेंट झाला, काय झालं, तर तुमच्या बायकोचा आधार, तुमच्या कुटुंबाचा आधार पूर्णपणे गेलेला असतो. आणि बाईचं विधवा जगणं हे खूप कठीण असतं. तिच्यावर आत्ता तुम्ही जिवंत असताना तुमच्या बायकोवर सहज कुणी तिरक्या नजरेनं बघितलं तर तुमच्या अंगाची आग होती, तुम्ही त्याला मारायला जाल. पण उद्या तुमचा ॲक्सिडेंटमध्ये जर मृत्यू झाला तर तुमच्या बायकोवर किती जणांच्या वाईट नजरा पडतील, तिथनं संसार करत असताना किती संघर्ष करावा लागेल तिला. आत्ता तिसरी गोष्ट, समजा तुम्हाला लहान मुलगी असेल तर तुम्हाला माहिती आहे की तुम्ही घरातून बाहेर पडलेपासून ती वाट बघत असते ती आपल्या बापाची, की माझे बाबा कधी घरी येतील, माझे बाबा येताना मला चॉकलेट आणतील. आणि जर तुम्ही असं नशेत गाडी चालवली आणि तुम्हाला जर काय झालं तर तुम्हाला माहिती आहे लेकरांच्या डोक्यावरचं छत जाणं म्हणजे खूप मोठं डेंजर गोष्ट आहे हो. बिना बापाचे लेकरं जसं बिना आईचे उघडे पडतात त्याच्यापेक्षा जास्त संघर्ष ही बिना बापांच्या लेकराला करावा लागतो आयुष्यभर. मग एक डोक्यात घ्या की तुमची पोरगी वाटकडे डोळे लावून तुमची वाट बघते की आपले बाबा कधी घरी येतील, किंवा तुमची बहीण. तर भाऊ हा बहिणीच्या पाठीशी खंबीरपणे उभा असतो. म्हणून सांगते की तुम्ही आत्ता 1 जानेवारी साजरी करा, 31 डिसेंबर साजरी करा, दारू प्या, कारण मला तुम्हाला काही पैसे द्यायचे नाहीत, पण तुम्ही दारू घरी नेऊन प्या, पार्टी घरी प्या, घरी करा, नशेत गाडी चालवू नका, कारण तुम्ही स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करून बिचारा दुसरा एखादा नाही पितासुद्धा गाडी चालवायला असला आणि तुम्ही जाऊन त्याला ठोकले तर विनाकारण तो पण मरतो. म्हणून नवीन वर्षाची सुरुवात आनंदानं करा आणि कुटुंबासोबत करा.